Keystone School of Engineering Pune येथे आयोजित कीफेस्ट दोन हजार पंचवीस अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील टेकफेस्ट टेसेरॅक्ट यशस्वीरित्या पार पडला. या टेकफेस्टचा समारोप समारंभ थाटात संपन्न झाला. या टेकफेस्टमध्ये देशभरातील विविध महाविद्यालयांमधून एकूण एक हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विविध तांत्रिक आणि बिनतांत्रिक स्पर्धांमध्ये त्यांनी मोठ्या उत्साहाने भाग घेतला. समारोप समारंभासाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या फॅकल्टी ऑफ सायन्स अँड इंजिनिअरिंगचे डीन डॉक्टर प्रमोद पाटील हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. आपल्या मार्गदर्शनपर भाषणात त्यांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंमलबजावणी आणि उद्योग क्षेत्रातील प्रयोगशीलतेच्या गरजेवर भर दिला. तसेच रोखठोक Maharashtra न्यूजचे संपादक अनिल मोरे हे सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना प्रत्येक संधीचं सोनं करण्याचा आणि आपापल्या क्षेत्रात यशस्वी होण्याचा सल्ला दिला. या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथींचे प्राचार्य डॉक्टर संदीप कदम यांनी स्वागत केलंय. तसेच कार्यक्रमाचे समन्वयक प्राध्यापक सागर राजे भोसले यांनी आभार प्रदर्शन केलंय. टेसेरॅक्टमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धांमध्ये उत्कृष्ट कामगिरी केली आहे. विजेत्यांना आणि उपविजेत्यांना या संघांना एकूण एक लाख रुपयांची रोख बक्षिसे, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलंय. या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना तंत्रज्ञान आणि नवकल्पनांना वाव देण्याची संधी मिळाली. विद्यार्थ्यांनी घेतलेल्या उत्स्फूर्त सहभागामुळे हा टेकफेस्ट अत्यंत यशस्वी ठरला. या उपक्रमासाठी संस्थेचे संचालक प्राध्यापक यशोधन सोमन यांनी सर्व सहभागी विद्यार्थ्यांचे, विजेत्यांचे आणि प्राध्यापक, समन्वयक आणि उपक्रमासाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांचे विशेष कौतुक केलंय.
शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे आता आमूलाग्र बदल घडत आहेत, त्या आधारावर आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये नवीन शैक्षणिक धोरण वीस वीसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये एक डिसिप्लिन स्पेसिफिक नॉलेज, त्या डिसिप्लिन स्पेसिफिक त्याचे काही स्किल्स आणि त्याचं एक चांगल्या पद्धतीचं ॲटिट्यूड कसं डेव्हलप करू शकतो, या माध्यमाचा मेसेज मला असं वाटतं ह्या इव्हेंटच्या माध्यमातून आपल्याला द्यायला पाहिजे की विद्यार्थ्यांनी जे काही शिक्षण घेतलेलं आहे त्या शिक्षणाच्या आधारे आज जे काही रिअल टाइम प्रॉब्लेम्स आपण अशा इव्हेंटच्या माध्यमातून की स्टोन इथे जे टेसरॅक्ट नावाचं जे इव्हेंट आहे त्या इव्हेंटमध्ये मुलांनी पार्टिसिपेट करून प्रॉब्लेम समजून त्याचे सोल्युशन्स प्रोव्हाइड केलेत, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याच्यासाठी लागणारं जे काही नॉलेज असेल, त्यांच्यामधलं जे काही स्किल्स असेल आणि त्यांच्यातलं जे ॲटिट्यूड असेल ते त्यांनी त्याच्यावर अप्लाय करून एक चांगल्या पद्धतीचं सोल्युशन जे वेल रेकग्नाइज भविष्यामध्ये त्याचं कुठेतरी पेटंट फॉर्मॅटमध्ये ते येऊ शकतं किंवा त्याचं एक इनोव्हेटिव्ह आयडिया म्हणून ते पुढे येऊ शकतं आणि नक्कीच भविष्यामध्ये त्याच्यानुसार ते पुढे जाऊन त्याचं स्टार्टअपमध्ये कन्व्हर्जन करू शकतात. अशा इव्हेंट्स मला वाटतं कीस्टोन कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये जर होत असतील तर इथले विद्यार्थी आणि इथल्या परिसरातील असंख्य लोकांना त्याचा खूप मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होईल. आज जर आपण बघितलं की हे स्पर्धात्मक युग आहे आणि ह्या स्पर्धेमध्ये जर टिकायचं असेल तर तुमचे स्किल्स तुम्ही अपग्रेड करणं अपेक्षित आहे.
काळानुसार बदल ज्याला आपण म्हणतो, तसं इंडस्ट्रीमध्ये नवीन नवीन बदल होत आहेत. तो बदल समजून तशा पद्धतीचे जे काही स्किल्स आपल्याला इंडस्ट्रीला लागत आहेत, उद्योजकाला लागत आहेत, त्या पद्धतीचे स्किल्स डेव्हलप करून मुलांनी पुढे जाणं अपेक्षित आहे.
कीस्टोन अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये सत्तावीस आणि अठ्ठावीस या दोन दिवशी राष्ट्रीय स्तरावरचा टेसेरॅक्ट टू के ट्वेंटी फाईव्ह हा एक टेक्नॉलॉजी आणि इंजिनिअरिंग स्किल्स याचं अ, स्पर्धा जी आहे ती आयोजित करण्यात आली होती. वेगवेगळ्या इंजिनिअरिंग आणि पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूटमधनं साधारण एक हजार विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला. याचं प्रमुख आकर्षण म्हणजे याच्या या टेसेरॅक्ट दोन हजार पंचवीसमध्ये स्टार्टअप मानिया या इव्हेंटचं आम्ही ऑर्गनायझेशन केलेलं होतं आणि त्यामध्ये आलेल्या विद्यार्थ्यांना ज्यांनी त्यांची आयडिया, ज्यांनी त्यांचं प्रोडक्ट हे या कॉम्पिटिशनमध्ये मांडलं, त्याचे असेसमेंट हे इंडस्ट्री एक्सपर्टकडनं करण्यात आलं आणि त्या अ, द्वारे जे चांगल्या आयडिया इंडस्ट्री एक्सपर्ट्सला आवडलेल्या आहेत त्यांना त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंटची अपॉर्च्युनिटी या स्पर्धकांना मिळणार आहे. आणि अतिशय उत्कृष्ट असे उपक्रम वेगवेगळ्या अ, महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी इथे अ, याद्वारे मांडले. यासोबतच एक आयडिया फ्युजन नावाचा एक स्पर्धा नावाची एक स्पर्धा आम्ही इथे आयोजित केली होती आणि त्या स्पर्धेमध्ये अ, विद्यार्थ्यांनी त्यांची कल्पना, जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम कशा पद्धतीनं सोडवले जाऊ शकतात याच्या आयडिया काही प्रोटोटाईपच्या माध्यमामधनं अ, दाखवलेल्या आहेत आणि त्याचं सुद्धा असेसमेंट हे इंडस्ट्री एक्सपर्टकडनं आम्ही केलेलं आहे. यासोबतच विद्यार्थ्यांच्या विविध तांत्रिक कौशल्यांना वाव देणाऱ्या स्पर्धा याचं आयोजन आम्ही कीस्टोन महाविद्यालयातर्फे इथं केलं होतं आणि हे व्यासपीठ खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांच्या अ, कौशल्याला वाव देणारं, त्यांचं कौतुक करणारं असं एक व्यासपीठ आम्ही राष्ट्रीय स्तरावर उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहोत.